Audio Jungle.
बारह जुलाई दो हज़ार पच्चीस को धुलिया जिले के पालक मंत्री जयकुमार रावल ने धुलिया जिला अधिकारियों की मौजूदगी में जिले की समस्याओं को लेकर नियोजन समिति की बैठक ली और प्रत्येक विभाग के अधिकारियों को अपने स्तर पर अपना प्लान बनाने का आदेश दिया।
अ, भाऊ काय सांग.
साहेब, आज ज्या नियोजनाच्या सभागृहामध्ये जे बैठक आयोजित केली होती, या बैठकीमध्ये कोणत्या कोणत्या विषयावर चर्चा आणि जिल्ह्याच्या विकासासाठी काय काय विषय करण्यात आले?
आज आपल्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सन्मान्य आमदार होते, खासदार होते आणि बरेच अधिकारी तिथे उपस्थित होते. मागच्या वर्षी आपल्याकडे टी पी डी सीचा आउटले हा तीनशे बारा कोटीचा होता. यावर्षी तो तीनशे अठ्ठेचाळीस कोटी हा जनरलमध्ये आहे, एकशे त्रेपन्न कोटी हा आदिवासी उपयोजनामध्ये आणि बत्तीस कोटी हा समाज कल्याणच्या माध्यमातून आपण कडे निधी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आम्ही सविस्तर चर्चा करून जिल्ह्याचा एक रोड मॅप आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये या पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला काय प्लॅन करायचा आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंतचा, दोन हजार पस्तीसपर्यंतचा आणि या जिल्ह्याला विकसित जिल्हा, विकसित देशामधला विकसित जिल्हा करण्यासाठी आपला डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजी प्लॅन व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस असा तयार करण्याचा आपण ठरवलं. आणि या माध्यमातून आपल्याला जे काय लगेच आपल्याला करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या ह्या पंचवार्षिकमध्ये आपण करायच्या आणि त्याची सुरुवात ह्या वर्षापासून करायच्या. थोडंसं प्लॅनिंग करून दहा वर्षाचा प्लॅन जो असेल, जसं आपल्या शिंग धुळे जिल्ह्याला शंभर टक्के बागायत करायचं आणि दुष्काळमुक्त करायचं, तो एक दहा वर्षाचा प्लॅन करू. आणि आपल्या जिल्ह्याच्या सामान्य माणसाचा जो जी डी पी आहे तो वाढवण्यासाठी किंवा त्याचे जीवनस्तर वाढवण्यासाठी जो प्लॅन आहे तो प्लॅन आपण दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतचा करायचा, अशा प्रकारचा निर्णय झाला. त्याच्यामध्ये जो शॉर्ट टर्म प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अनेक योग्य अशा सूचना दिल्या. त्या माध्यमातून आता आम्ही असं ठरवलं आहे की जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जायचं, मोठ्या बाजारपेठमध्ये जायचं, महानगरामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जायचं आणि त्याच्या माध्यमातून हा जो प्लॅन आपण बनवलेला आहे हा प्लॅन लोकांशी चर्चा करायचा, लोकांचं काय इनपुट आहे, लोकांचे काय सुझाव आहेत, त्या मागून एक जिल्ह्याचा पूर्ण प्लॅन बनवायचा आहे. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक कुठंतरी एक मर्यादा आहे किंवा एक अंत आहे. मग आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे तर त्याला मुक्त करण्यासाठी काय करावं लागेल आणि किती वर्षात करावं लागेल, तो आज ना उद्या संपवावा लागेल तो विषय. घरकुल आहे, किती लोकांना घरं लागणार आहेत, तर ह्या पाच वर्षात किती, पुढच्या दहा वर्षात किती, असा एक प्लॅन बनवायचा आहे. तर प्रत्येक विभागाने आपला प्लॅन बनवायचा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये किती रोड्स आहेत ते तयार करणे, किती बंधारे आहेत ते तयार करणे, किती वर्षात होईल. कारण शेवटी आपण ही देखील आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद बाब आहे की पंच्याहत्तर वर्षाच्या कमी प्रवासामध्ये भारताने फार मोठा प्रवास केला आहे. भारताच्या सर्वसामान्य माणसाने फार मोठं योगदान केलं आणि आज पाहता पाहता एक सामान्य गरीब असलेला देश आज जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मजबूत अशी अर्थव्यवस्था आपली झाली. तिसरा क्रमांक म्हणजे आपण जपानच्या पुढे, फ्रान्सच्या पुढे, इंग्लंडच्या पुढे, अनेक जर्मनीच्या पुढे, मी मी म्हणणारे देश यांना मागे आपण टाकलेलं. आता चीन आणि अमेरिका आहे आणि त्यांनासुद्धा पुढच्या काळामध्ये भारताच्यामध्ये एवढं ताकद आहे, या भारतीय माणसाच्यामध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांना आपण मागे टाकता येईल. आणि म्हणून त्या संदर्भात प्लॅन आपल्याला तयार करावा लागणार. धुळे जिल्हा हा कुठे मागे आहे, धुळे जिल्हा कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये कमी पडतो आहे. एकीकडे आपल्याला दुग्ध व्यवसायाचं फार मोठं आपलं केंद्र होते, तर किती जिल्ह्यामध्ये दूध आहे, किती घटलं आहे, किती वाढवण्याची क्षमता आहे. आम्ही छोट्या छोट्या बाबींवर विचार केला की पूर्वीच्या काळामध्ये कुक्कुटपालन, मेंढीपालन, बकऱ्या पालन, गाई, म्हशी, बैल ह्यासुद्धा याच्या बाबतीतला काही एक प्लॅन बनवला पाहिजे. आणि या वर्षामध्ये किती गाई म्हशी आपल्या या जिल्ह्यामध्ये आपण वाढवणार आहे, याच्या संदर्भातलं मच्छीमारमध्ये किती वाढवणार आहे, या छोट्या छोट्या गोष्टींनी लोकांच्या जीवनामध्ये मोठा फरक पडणार आहे.
खांद्यावर ठेव ना, त्याच्या खांद्यावर.
आणि मग त्या संदर्भातलं आपण प्लॅनिंग यावेळेस केलेलं आहे. त्याचा देखील मूर्त परिणाम आपल्याला पुढे पुढे पाहायचा आहे. इंटेरियम एक बैठक जिल्हा जिल्हाधिकारी आणि आमचे सर्व प्र प्रमुख अधिकारी एक इंड इंटेरियम बैठक करून अजून प्लॅनिंगमध्ये ते वेग करतील. काही ठिकाणी मी स्वतःही पालकमंत्री या नात्याने प्रत्येक तालुक्यामध्ये काही ठिकाणी आम्ही जाणार आहे. सगळे आमदार त्याच्यामध्ये मिळून आम्ही काम करणार आहे आणि जिल्ह्याच्या सर्व प्रशासनाने आणि मी आपल्याद्वारे सगळ्या जिल्ह्याच्या तमाम जनतेला, कारण शेवटी देशाच्या प्रगतीमध्ये प्रत्येकजण जे काम करत आहे ते जर प्रामाणिक केलं आणि त्याच्यामध्ये जर आपण प्लॅनिंगनी केलं तर आपण नक्कीच ठरवलेलं लक्ष गाठू शकतो. ते करण्याचा संकल्प आपण आम्ही केलेला आहे. पुढच्या काळामध्ये धुळे जिल्हा वेगाने प्रगती करतोच आहे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. पण अजून प्रगती करून महाराष्ट्रामधले टॉपच्या जिल्ह्यांमध्ये येण्यासाठी काय प्लॅन करावं लागेल ते करूया. सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेतच, पण त्याला नियोजनबद्ध आपण जर केलं तर त्या माध्यमातून आपल्याला मोठा परिणाम होऊ शकेल. अशा प्रकारची चर्चा आजच्या या डी पी डी सीमध्ये झाली.
मग कृषी भवनच्या संदर्भात तुम्ही काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून धुळे जिल्ह्यातील कृषी विद्यापीठची मागणी होते, या संदर्भात आपली प्रयत्न कुठपर्यंत आलेले आहेत?
थोडा नीचे कर. थोडं मागं थांबणार आहे भाऊ.
धुळे जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ ही झालीच पाहिजे. खरं तर आपल्याकडे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे बहात्तरच्या काळामध्ये आपल्याकडं कृषी महाविद्यालय आले आणि काय हजार एकर जमीन आपल्याकडे आहे. हे सुद्धा मला नम्रपणे कबूल करायचं आहे की राजकारणामध्ये ताकदीला फार महत्त्व असतं. मग जिल्ह्याचं लोकेशन आहे, जिल्ह्यामध्ये किती मतदारसंघ आहेत, जिल्ह्यामध्ये किती ताकद आहे, अनेक गोष्टींचा हा होतो. असं काही मेरिटमध्ये होत नाही की तुम्ही पन्नास हजार मतांनी नेहमी निवडून आले, आता लाख मतांनी आले म्हणजे तुमचा नंबर पक्का आहे. याला वेगळे वेगळे कारणं असतात. मी तर म्हणतो कधी कधी मेरिट बी नसतं, वेगळे वेगळे त्याच्यामधनं असतात. आणि म्हणून आपल्या जिल्ह्याला बऱ्याच रस्सीखेच करावं लागते. राजकारणामध्ये जी एक खुलं आहे, ओपन सिक्रेट आहे की जिसकी काठी जिसकी लाठी उसका भेस, ज्याचं ताकद आहे तो तो त्याच्यामध्ये कोण कृषी मंत्री झाला तर तो त्याच्या जिल्हा तालुक्यामध्ये करून घेतो सगळे विषय. तसं आपापल्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना ताकद लावावं लागेल. आणि जिल्ह्यामध्ये किती वाईट आहे आणि जिल्हा किती मागे करण्यापेक्षा जिल्ह्याची जी काय ताकद आहे ती सामूहिकपणे आपल्याला सगळ्या पद्धतीने प्रयत्न करावे लागतील. त्यामध्ये सर्व राजकीय पक्षांची जबाबदारी केवळ कोणावर टाकून असं होणार नाही आणि केवळ फक्त टी व्ही मीडियापुरतं नाही, सर्वांना प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील. कारण आपण पाहिलं की जी विद्यापीठ होती ती नगरला आली, मध्यंतरी कृषी मंत्री नाथाभाऊ झाले तर ती जळगावला जाऊ जाऊ करत होती, मध्यंतरी मंत्री दादाभाऊ झाले तर दादाभाऊच्या मालेगावला सगळे त्यांनी विकास केला. आता जे जे होतात ते ते आपल्या पद्धतीने प्रयत्न करतात, तो काय वाईट नाही, ज्यांनी त्यांनी करावा. आपण सुद्धा आपल्या ताकदीने आपला प्रयत्न करू. कारण आम्हाला विद्यापीठ जळगावला मिळाली, मेडिकलचं काम त्यांना मिळालं, मेडिकलचा विषय हा नाशिकला मिळाला, काही बाकीच्या गोष्टी नगरला कृषी विद्यापीठ मिळाली. आता जी नंबर आहे तो हा नैसर्गिकरित्या नॅचरली हा धुळे जिल्ह्याचा क्लेम आहे. सगळ्या प्रकारची व्यवस्था आमच्याकडे आहे, मेरिटमध्ये आम्ही नंबर एक आहे. आता मेरिट डावलून जर होईल मग तो अन्याय होईल आणि मग मेरिटचा जर प्रयत्न विचार केला तर शंभर टक्के कृषी विद्यापीठ ही धुळे जिल्ह्याला यायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही शंका
अ, भाऊ.
हे असं दोन महिन्यांपासून जिल्ह्यामध्ये पावसाच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का आणि दुबार पेरणी संकट आलं तर शासन नेमकं काय उपाययोजना करणार आहे?
नाही. आज आम्ही कृषी अधिकाऱ्यांशी सर्व चर्चा केली आणि ती आम्हाला त्यांनी सांगितलं की पाऊस आपला जो आहे पाहिजे तेवढा पडला नाही, परंतु पिकाला पाहिजे तेवढा पाऊस आहे आणि म्हणून पीक व्यवस्थित आहे. आता यापुढे जर पाऊस अजून लांबला, देव करो तसं होणार नाही, तसा विश्वास आहे, तशी प्रार्थना आहे, म्हणून त्यामुळे तो काही प्रसंग येणार नाही. परंतु असं प्रसंग आला, वाईट झालं तर मग वाईटाचा विचार करू, पण आता मनामध्ये कुठले म्हणजे वाईट विचार करायचा नाही, योग्यच होईल, पाऊस येईल आणि आमचे पिकं जे ते आता व्यवस्थित आहे तर तरले जातील असं आम्हाला वाटतं.
जिल्हा परिषदेचे सीईओ निविदा उघड करत नाही म्हणून साक्रीमध्ये गेल्या दोन दिवसांपासून नगरसेविका आंदोलन करतायत आणि त्यांचं अजूनही आंदोलन थांबलेलं नाहीये.
हा भाऊ
तब्येत बिघडली आहे त्यांच्या नगरसेविकांच्या. काय संदर्भात माहिती आहे आणि काय आपण काही सूचना दिल्या?
तो जिल्हा परिषदचा तो विषय नाही आहे, तो नगरपालिकेचा आहे. नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या नगराध्यक्षावर अविश्वास प्रस्ताव वगैरे असं सगळी चर्चा झाली होती, परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने असं ठरवलं आहे की त्याच्यामध्ये सव्वा सव्वा वर्षाचं ठरलेलं होतं, म्हणून ते पालन झालं नाही तर त्याच्यामध्ये राज्य राजीनामा देण्यासंदर्भात पक्षाने आदेश केला, त्यांनी राजीनामा दिला आहे आणि इंटरिम काळ आहे. पंचवीस तारखेला नवीन नगराध्यक्षाची निवडची तारीख जाहीर झालेली आहे, त्याला पाच सात दिवस आहे आणि त्यामध्येच काहीतरी टेंडर उघडणं, समजा कदाचित उघडले असते, कदाचित असे आरोप झाले असते, पण सात दिवसात नवीन नगराध्यक्ष येणार आहे अशी काय घाई होऊन गेली होती तुम्हाला. आणि म्हणून तिथले जे अधिकारी त्यांचं म्हणणं आहे हा मोठा विषय, हा धोरणात्मक विषय, नवीन नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष ही सगळी प्रणाली झाल्यानंतर त्यांचा अधिकार तो बजावतील.
भाऊ
भाऊ, पणन विभागाच्या वतीने जागतिक दर्जाचं मार्केट उभारण्याचा आपला मानस होता, काय याचं काय अपडेट आहे सध्या, राज्यासाठी काय वेगळं भेटतं?
नाही, हा पणन विभागाच्या माध्यमातून जागतिक स्तराचं मार्केट उभारण्याचा आमचा संकल्प आहे. त्या संकल्प सिद्धीसाठी आम्ही त्याच्यावर अभ्यास केला आहे. काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठमध्ये आमची स्वतः मी मंत्री म्हणून भेट पण दिली. त्या लोकांनी सुद्धा पॅरिसमध्ये असलेल्या रुंजीस मार्केटने आपल्याबरोबर काम करण्याचं त्यांनी इच्छा व्यक्त केली. आता जागा लोकेशन जे आहे ते निश्चित करणं गरजेचं आहे. सुदैवाने सोमवारी साडेतीन वाजेला राज्याचे मुख्यमंत्री यांनी वेळ दिलेली आहे, त्याच्यामध्ये चर्चा होऊन अंतिम निर्णय होईल.
भाऊ भाऊ जिल्ह्याचा एक मोठा प्रश्न आहे, तुम्ही पालक आहात. एक ते दीड महिन्यापूर्वी एक करोड चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा गुलमोहरचा मुद्दा उपस्थित झालेला आहे, त्याच्यावर पालकमंत्री म्हणून आपली काय प्रतिक्रिया आली नाही. आपण या मुद्द्याकडे कसा बघता?
नाही, आणि दोन महिन्यानंतर काल दखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे.
नाही, त्याच्या माध्यमातून खरं तर जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंतेची बाब आहे की एवढा मोठा कॅश जिल्ह्याच्या सरकारी रूममध्ये भेटावा. म्हणजे आता म्हणून जिल्हा मी आज इथे जाण्याचं टाळलं, मी गेस्ट हाऊसला जाण्याचं, आणि म्हणून त्याच्या माध्यमातून त्याच्या मी पोलिसांनाही आग्रह केलेला आहे आणि आपल्याद्वारेही यंत्रणेला आग्रह केला आहे.
एकशे
त्यांनी इन्कम टॅक्सला दिलेलं आहे. इन्कम टॅक्स असेल, त्याच्या संबंधित जे जे काही खाते असतील इन्क्लुडिंग पोलीस, त्यांनी याचं डिटेल इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे. तो पैसा कोणाचा आहे, तो कुठून आला, तो कशासाठी आला, कोण त्याच्या माध्यमातून काय त्याचं कारस्थान आहे, या सगळ्यांचा खुलासा झाला पाहिजे. जनता या गोष्टीची प्रतीक्षा करते. लवकरात लवकर या गोष्टीचा खुलासा होऊन काही चुकीचं असेल तर त्या चुकीच्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे.
भाऊ, राजकीय प्रश्न आहे, जनसुरक्षा कायदा आहे.
भाऊ, एक प्रश्न आहे भाऊ, धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये जे सिव्हिल हॉस्पिटल आहे, ह्या ठिकाणी गोरगरीब जनता मोठ्या प्रमाणामध्ये, त्या ठिकाणी डायलिसिसची सुविधा नाही आहे.
हां हां जय महाराज.
मधुमेहाचे सर्वात जास्त रुग्ण या ठिकाणी येतात, ती देखील सुविधा नाही आहे. आणि सी टी स्कॅनसारखा जो हे ते देखील नाही. आणि काही जे अवयव शरीराचे काढतात ते ठेवण्यासाठी इथं लॅब देखील नाही. ते होईल का? कारण आता माली ज्या ठिकाणी नव्हतं, जिथं हॉस्पिटल नाही पाहिजे तिथं पंधरा कोटी रुपये मंजूर करण्यात आले. मग या हॉस्पिटलसाठी जर केले असते तर असं वाटत नाही का तुम्हाला की धुळे जिल्ह्याचे सिव्हिलचं काम झालं असतं?
नाही, आज डी पी डी सीमध्ये
खासदार खासदारांना पैसे आता मंजूर झाले काँग्रेसच्या खासदारांनी, त्यांनी इथं हॉस्पिटल बनवलं. तोच पैसा जर इकडं वर्ग झाला असता तर सामान्य जनतेचे न्याय मिळाला नसतं का? काय सांगणार?
कुठला खासदार, ठीक आहे, मला कुठल्या निधीबद्दल बोलतात आहे, परंतु आज जिल्ह्या डी पी डी सीमध्ये ही जरूर चर्चा झाली की दोन केंद्र होतात, की एक आपलं जिल्हा रुग्णालय आणि एक नवीन आपलं हिरे मेडिकल कॉलेज, आणि दोघांमध्ये आठ ते दहा किलोमीटरचं अंतर आहे. पेशंटला जर इथून जा तिथे आणि तिथून जा इथे केलं तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून दोघांनाही मी कडक ताकीद दिलेली आहे की आलेल्या पेशंटवर व्यवस्था झाली पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता महानगरपालिकेलाही मी सूचना दिली की एक बसची व्यवस्था करा, की जी बस ही केवळ सिव्हिल हॉस्पिटल ते हिरे मेडिकल आणि हिरे मेडिकल ते इथे येण्यासाठी, तर त्या ब्ल बसच्या मला वाटतं छत्तीस बस, अठ्ठावीस बसची ऑर्डर दिली गेली आहे. त्या बस महिना दीड महिन्यामध्ये येतील. त्या अठ्ठावीस बस या शहरामध्ये आपल्यासाठी स्वतःची बस व्यवस्था आपली होणारच आहे. त्याचबरोबर एक स्वतंत्र बस केवळ याच्यासाठी राहणार आणि दोघांचं शेअरिंग ऑफ मेडिकल इन्फॉर्मेशन, व्यवस्थाची शेअरिंग हे दोघांनी केलं पाहिजे. कधी कधी सरकारी यंत्रणेमध्ये झिरो टू शंभरवाला इरिगेशनवाला वेगळा, शंभर ते सहाशेवाला वेगळा, सहाशे ते वरचावाला वेगळा, आणि ते तिघांना माहीत नाही, एक दुसऱ्याच्या खात्यात काय होत नाही. तर समन्वय झालं पाहिजे. तसंच रस्त्यामध्ये ग्रामीण रस्ते आहेत, स्टेटचे रस्ते आहेत, राष्ट्रीय महामार्ग आहेत, असे सगळ्या लोकांची एकत्रित बैठक हे वर्षामध्ये एकदा झाली पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून प्लॅन तयार झाला पाहिजे, असंही सूचना पण दिलेली आहे.
भाऊ, जनसुरक्षा कायदा हा
हो, राष्ट्रीय सुरक्षा जनसुरक्षा विधेयक जे जे मंजूर करण्यात आले,
शेवटचा प्रश्न,
हो
<laughs> शेवटचा प्रश्न, तर हा विधेयक चळवळीच्या लोकांना घातक आहे, नक्सलाइज बनवण्याचा प्रकार चालू आहे असा आरोप उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. या विधेयकाकडे आपण कसं बघता?
भाऊ भाऊ याच्याच संदर्भात आहे काही उद्धव ठाकरे असे म्हणाले की हा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजपा सुरक्षा कायदा आहे. यावर म्हणजे राजकीय प्रश्न इथं विचारला पाहिजे नको, पण काय म्हणाल?
जनसुरक्षा कायदा हा अत्यंत पुरोगामी आणि फॉरवर्ड लुकिंग असा कायदा आहे. याच्या माध्यमातून देशला सुरक्षित करण्याचं एक मोठं पाऊल मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने घेतलं. मी त्यांचं मनापासून आभारी व्यक्त करतो, अभिनंदनही करतो.
जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून देशविघातक ज्या शक्ती आहेत, देशाला कमजोर करण्याचा प्रयत्न जे करतात, आपण पाहिलं मध्यंतरीच्या काळात संविधानाला मानतच नाही, देशाला मानतच नाही, हम बोले सो कायदा, असं जर काही लोक प्रचारसुद्धा करतात, काही सामान्य गोरगरीब लोकांचे मनसुद्धा त्या बाबतीत हे करण्याचा प्रयत्न करतात. नक्सल मुवमेंटला महाराष्ट्राला किती भोगावं लागलं, सामान्य आमचा गडचिरोलीसारखा जिल्हा हा वंचित राहिला. आणि मग याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तींवर जो कायदा पाळणार आहे त्याला कुठलीही अडचण नाही, परंतु देशाच्या हिताविरुद्ध कोणी काम करत असेल तर त्यांना मात्र हा कायदा योग्य तो न्याय देण्यासाठी आहेच आणि त्यांना कडक कारवाई झालीच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी, स्वतः माझी सुद्धा मागणी, आणि म्हणून या कायद्याचं स्वागत आम्ही करतो.
ओके.
नाही भाऊ, ते असंही म्हणतात की नक्षलवादी स- हा शब्द जर समावेश केला तर आमचा पण पाठिंबा राहील, याबद्दल काय सांगा?
ते नक्षलवादी लोकांसाठीच आहे.
उद्धव ठाकरे त्या विधायकामध्ये हां हां.
नक्षलवादी नक्षलवादी लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिस्ट असे विचारसरणी हा शब्द जो आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये आल्यामुळे तसं आहे. एक्स्ट्रीम विचार करणारे, देशाला न मानणारे, देशाच्या संविधानाचा अपमान करणारे हे जे लोक आहेत त्यांच्यावर हा कायदा चालेल, तो चाललाही पाहिजे.
ओके देऊ.
ओके, हो, धन्यवाद.